देवेंद्र फडणवीस ही व्यक्ती आमच्यासाठी देव माणूस आहे अध्यक्ष महोदय आमच्या फडणवीस साहेबांबद्दल असं बोलणार असेल याचे सगळे संबंध कुठून आहेत बारामती म्हणून संबंध आहेत शरद पवारचे नाते रोहित पवार फोन करतो आणि सांगतो त्याला सोडून द्या फिरत फिरत एक व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली ती व्हायरल झालेली क्लिप घेऊन ते सांताक्रुज पोलीस स्टेशनला पोहोचले अध्यक्ष महोदय काय होतं या व्हायरल क्लिप मध्ये व्हायरल क्रिपचा जो मजकूर जो आपण ऐकला तर पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये जातीवाद कसा पसरेल एक फार मोठं षडयंत्र त्या व्हायरल व्हिडिओच्या माध्यमातून समोर आलंय काय व्हिडिओमध्ये म्हटलं गेलंय की एक कोणीतरी इसाम स्वतःच्या मांडीवर पहिलवारासारखा हात मारतो आणि म्हणतो देवेंद्र फडणवीस या देवेंद्र फडणवीसला या महाराष्ट्राच्या मातीत आम्ही गाडणार महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वर्तमान उपमुख्यमंत्री यांच्यावरती या ही भाषा कोण आहे आईसाम पुढे जाऊन म्हणतो फडणवीस तू कितीही आर एस एस चा पुढचा शब्द मला उच्चार उच्चारता येणार नाही अतिशय घाणवडे प्रकारची शिवी या ठिकाणी वापरली आहे पुढे म्हणतो की देवेंद्र फडणवीस सारखे तीन मिनिटात महाराष्ट्रातले अख्खे ब्राह्मण आम्ही संपवून टाकू काय वाद करायचा आहे तुम्हाला कोणाला पसरायचा जातीवाद ब्राह्मण संभाव निघालात तुम्ही कोणाला वाचवायचंय पुढे जाऊन म्हणतात की आमच्यावर काय गुन्हे नोंद करायचे ते करा हा मराठ्यांचा महाराष्ट्र आहे आणि मराठेच राज्य करणार अध्यक्ष महोदय मी स्वतः मराठा आहे मराठ्यांची जेवढी आंदोलन झाली जेवढे मोर्चे झाले शांततेने अध्यक्ष महोदय महत्वाचं पुढे महत्वाचं पुढे देवेंद्र फडणवीस ही व्यक्ती आमच्यासाठी देव माणूस आहे अध्यक्ष महोदय आमच्या फडणवीस साहेबांबद्दल जर कुणी असं बोलणार असेल हा इसम कोण आहे पोलीस स्टेशन मध्ये माहिती घेतली याचं नाव आहे योगेश सावंत माननीय विरोधी पक्ष नेते आपल्याला इच्छिड येईल याचे सगळे संबंध कुठून आहेत याचे बारामतीहून संबंध आहेत माहिती घेतल्यावर कळलं तिथल्या सिनियर पी आय ला या सदनातला एक आमदार जो शरद पवार गटाचा आहे शरद पवारांचा नातेवाईक आहे रोहित पवार फोन करतो आणि सांगतो त्याला सोडून द्या काय संबंध आहे काय संबंध आहे रोहित पवारचा मराठा आरक्षण मिळालं पाहिजे ही आमची भूमिका आहे पण मराठ्यांच्या आडून मराठ्यांना बदनाम करण्याचं षडयंत्र रोहित पवार आणि त्यांचे बगल बच्चे करत असतील तर त्यामुळे मराठा समाजाला बदनाम करतात मराठ्यांचा एकही मोर्चा कधी चुकीच्या मार्गाने गेला नाही शांततेने निघाला पहिल्यांदा आपण पाहिलं की त्या मोर्चामध्ये दगडफेक झाली एसआयटी चौकशी सुरू आहे सगळं सत्य समोर येईल पण जी त्यावेळेस देखील या सभागृहामध्ये मी पंधरा वर्ष सदस्य आहे माननीय अध्यक्ष महोदय माहिती येत होती की शरद पवार गटाच्या एका आमदाराच्या कारखान्यात बैठक झाली कोणतो आमदार काय संबंध कुणी दगड पुरवायचे कुणी ते दगड मारायचे मारल्याच्या नंतर मराठा समाज कसा बदल रचलं गेलं अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय अध्यक्ष द्यावं लागेल